नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत केळ्याचे पराठे. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. पराठा बनवण्यासाठी मी तीन कच्ची केळी घेतली आहे. केळी आपल्याला उकडून घ्यायची आहेत, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता केळी ही उकडून घ्यायची आहेत. दहा ते पंधरा मिनिटं लागतात केळी. कच्ची केळी मस्त अशी आपली उकडून झालेली आहेत. आता आपण ही थंड करत ठेवायची आहेत. थंड झाल्यावर मी कच्च्या केळ्याची सालं काढून घेतली आहेत आणि काट्या चमचने मी स्मॅश करून घेत होती, पण ते व्यवस्थित होत नाहीये म्हणून मी बटाटा स्मॅशरने स्मॅश करून घेतलं आहे. मी आता त्याच्यामध्ये थोडासा बारीक करून घेतलेला कांदा तो टाकते आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि दोन ते तीन मी बारीक करून हिरवी मिरची घेतली आहे ती टाकली आहे. पाव चमचा मी आलं लसूण पेस्ट ती पण टाकून घेते आहे. चवीपुरतं मीठ टाकते. पाव चमचा लाल तिखट टाकून घेते आणि अर्ध्या लिंबाचा मी रस पिळून घेते आहे. लिंबाच्या बदली तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता. पराठ्याचं मिश्रण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला आता पराठे बनवायला घ्यायचे आहेत, त्यासाठी मी गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं त्याचा आता मी असा छोटासा गोळा करून घेतला आहे आणि वाटी अशी बनवून घेतली आहे खोलगट. त्याच्यामध्ये आपण आता सारण थोडंसं घेऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि असं बंद करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ दोन्ही साईडला लावून घेऊन त्याला असं हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण आता हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती मी तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाला आहे, त्याच्यावरती आपण आता पराठा टाकूया शेकायला. दोन मिनिटासाठी एका साईडने झाल्यावरती दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं आहे आणि तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा त्याला दुसऱ्या साईडने दोन मिनिटासाठी व्यवस्थित शेकून घेऊन पुन्हा त्याला तूप लावायचं आहे. मस्त असा आपला पराठा बनवून तयार आहे बघा. आणि तो आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मस्त असे आपले कच्च्या केळ्याचे पराठे बनवून तयार आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.